महायुतीकडून हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. आज महायुतीच्या वतीने हिंगोली शहरातील गांधी चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला.
शिवसेना महायुतीचा जय भवानी, जय श्रीराम.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख तथा आमदार संतोष बांगर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, युवासेना जिल्हा प्रमुख राम कदम, भाजपा लोकसभा समन्वय माजी आमदार रामराव वडकुते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, भाजप नगरसेवक उमेश गुट्टे, सभापती श्रीराम बांगर, सभापती फकीरा मुंडे, नगरसेवक गणेश बांगर, संजय ढोके यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. कालच या ठिकाणचे तुम्हाला सांगतो की फुलाजी शिंदे असतील, तानाजीराव मुटकुळे असतील, रामदास पाटील असतील, रामरावजी वडकुते असतील, शिवाजीराव माने असतील, गजाननरावजी घोगे असतील, जे जे तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तिकिटासाठी इच्छुक होते त्यांनी मला सर्वांनी फोन केले आणि आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं स्पर्धा संपली. स्पर्धा म्हणजे आपली कुणालाही वाटते की आमच्या पक्षाला तिकीट भेटलं पाहिजे, आमचा पक्ष मोठा झाला पाहिजे. पण या महाराष्ट्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी तिन्ही सुद्धा, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी जे धोरण ठरलं ते तुम्हाला सांगतो कार्यकर्त्याला मान्य असते.
हेमंत पाटील खासदार झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे याच्यासाठी ही निवडणूक नाही आहे. या देशाचे पंतप्रधान कोण असावे यासाठी ही निवडणूक आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील आणि निश्चित त्यांच्यासाठी एक मत हे हिंगोलीमधून जाणार. आजच पक्षाच्या प्रमुख सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय आमदार यांची आम्ही एक बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये ठरणार आहे आणि निश्चित दोन किंवा तीन तारखेला उमेदवारी अर्ज मोठ्या ताकदीनुसार शक्ती प्रदर्शन करून आम्ही दाखल करणार.
मागील अनेक दिवसांपासून हिंगोली लोकसभेच्या जागेसाठी भाजपाचे जिल्ह्यातील बडे नेते मुंबई, दिल्ली येथे जागा भाजपला देण्यासाठी ठाण मांडून होते. मात्र हिंगोली लोकसभेची जागा शिवसेनेला सुटावी म्हणून आमदार संतोष बांगर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी लावून धरली होती आणि अखेर हिंगोलीची जागा सेनेला सुटली आहे.
माझ्या हिंगोली लोकसभेची जनता फक्त एकच बघते की या देशाचे पंतप्रधान, या हिंदुस्थानाचे पंतप्रधान, या हिंदुस्थानाला गरज कुणाची आहे? मी सांगेल की देशाला गरज कुणाची आहे तर ती या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीची आहे. त्याच्यामुळे उमेदवार कोण याच्याकडे लक्ष देणारे नाहीत. कार्यकर्त्याला फक्त एकच उमेदवार, तो म्हणजे नरेंद्रभाई मोदी.
यामध्ये आमदार संतोष बांगर नायक ठरल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्र पुरी, हिंगोली.
हेमंत पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.